माधव नावाचा एक विद्यार्थी होता, म्हणजेच तो एका मजुराचा मुलगा होता. त्याचे वडील साहजिकच मजुरी करायचे आणि त्याचे वडील मजुरी करताना एवढे नीटनेटके आणि प्रामाणिक होते की गावातील कुठल्याही ठिकाणची त्यांना सहज मजुरी मिळायची. माधव रोज शाळेत यायचा तुमच्यासारखाच. शाळेत येत असताना तो घरी जे जे काम सांगतील ते काम प्रामाणिकपणे करून, सांगितलेलं काम व्यवस्थित करून, नीटनेटके करून तो शाळेत यायचा. कधी मजुरीवर बाबा गेले तर कधी कधी सुट्टी असली तर बाबा त्याला मजुरीवर सुद्धा घेऊन जायचे. त्याच्या बाबाला तो तिथे सुद्धा मदत करायचा. मग असं करता करता शाळेतही तो माधव अत्यंत सर्व शिक्षकांचा प्रिय व्हायला लागला. कारण माधवचं काम कसं होतं? नीटनेटके. मग सर्व शिक्षक त्याला आपुलकीने माधव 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 करून सगळे काम सांगायचे. त्याचबरोबर सगळ्या कामामध्ये त्यांना त्या मुलाला सहभागी करून घ्यायचे. असंच एक दिवस विज्ञान प्रदर्शन होतं. त्या विज्ञान विज्ञान प्रदर्शनामध्ये भरपूर वेगवेगळे मॉडेल्स आले होते. आपण मॉडेल्स तयार करतो की नाही विज्ञान प्रदर्शनामध्ये, सगळ्यांचे मॉडेल्स होते, परंतु माधवचं जे मॉडेल होतं, आपण त्याला मॉडेल म्हणतो, अनेक असतील तर आपण त्याला मॉडेल्स म्हणतो, बरोबर ना? मग माधवचं जे मॉडेल होतं हे सुद्धा त्यातीलच एक होतं, परंतु माधवच्या अंगी सुरुवातीपासून काय होतं? नीटनेटकेपणा. त्याची कुठलीही गोष्ट, त्याची वही असेल नीटनेटकी, त्याचे बुक्स असतील नीटनेटके, त्याचं वागणं असेल नीटनेटकं, शाळेत आल्याबरोबर तो काम करायचा नीटनेटकं, घरात काम करायचा नीटनेटकं, कारण त्याला नीटनेटकेपणाची आवड होती आणि त्याचे वडीलसुद्धा तसेच होते. मग सगळे विज्ञानचे मॉडेल्स तिथे ठेवलेले होते. याचं मॉडेल पाहिल्याच्यानंतर सगळे पाहुणे खुश झाले. तुमच्याकडे असलेल्या गोष्टी तुम्ही मांडता कशा, त्याला फार महत्त्व आहे, बरोबर? मग त्याच्याकडे असलेल्या त्या मॉडेलच्या गोष्टी त्याने व्यवस्थित मांडणी केली. मग त्याचा त्या विज्ञान प्रदर्शनीमध्ये पहिला नंबर आला. त्याचा आत्मविश्वास अजून वाढला. त्यानंतर तो पुढे शिकत गेला, बाहेरच्या गावात शिकायला गेला, सातवी आठवीपर्यंत गावात शिकला आणि त्यानंतर शहराच्या ठिकाणी गेला. तिथे तो व्यवस्थित शिकत असताना तिथे सुद्धा चांगल्या यादीत तो गुणवंताच्या यादीत आला. पुढे तो अभियंता झाला. अभियंता म्हणजे काय?
इंजिनियर कळते का? हां, इंजिनियर म्हणजेच अभियंता. म्हणून त्या दिवशी तुम्हाला म्हटलं आपण इंग्रजीचे शब्द जास्त लक्षात ठेवतो, मराठी आपली मातृभाषा आहे. तर तो इंजिनियर झाला आणि इंजिनियर झाल्याच्या नंतर पुढे त्याच्या गावामध्ये अशीच एक आपली छान पत्राची शाळा होती, कौलाची शाळा होती त्याची. आणि त्या शाळेच्या ठिकाणी स्लॅबची शाळा आली, म्हणजे स्लॅबचं बांधकाम आलं. आणि मग सगळ्यांना आनंद झाला, अरे रे स्लॅबचं बांधकाम, आपली पूर्ण शाळा कशी होणार, स्लॅबची होणार. आणि सर्वजण तिथे भूमिपूजनासाठी एकत्र झाले. मग आता काही पाहुणे आले, एका गाडीतून एक मस्त सुटाबुटातला व्यक्ती उतरला, तरुण पोरगा. आणि त्या तरुण पोराकडे सर्व पाहत राहिले. आणि जेव्हा तो बाहेर आला, त्याने जेव्हा असा डोळ्यावरचा गॉगल काढला तेव्हा लक्षात आलं, अरे हा तर कोण? माधव, आपल्या शाळेत शिकला. आणि तो जसा शाळेत यायला लागला तसा पहिल्यांदा आपल्या गेटवरच, त्या त्याच्या शाळेच्या गेटवरच त्यानं काय केलं, त्या शाळेचं दर्शन घेतलं की माझी पहिली माता म्हणजे कोण होती, माझी आई, आणि दुसरी माता म्हणजे शाळा, जिने मला घडवलं. आणि आज त्याच शाळेला नवीन रूप देण्यासाठी, नवीन बांधकाम करण्यासाठी मुख्य इंजिनियर म्हणून काय शिकले, माधव आपल्यासारखाच आपल्या शाळेतून शिकला, परंतु त्याच्याकडे इतर विद्यार्थ्यांपेक्षा एक महत्त्वाचा गुण होता, तो म्हणजे नीटनेटकेपणा. आणि नीटनेटकेपणाच्या जोरावर तो इंजिनियर झाला. आणि आपल्या जीवनामध्ये, आपल्या अभ्यासामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या कुठेही जा तुम्ही, नीटनेटकेपणाला एवढं महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये भांडे वेंडे सगळे असतात, पण एखादी स्त्री अशी असते तुमच्या घराच्या आसपास की तिचं घर खूपच छान असते ठेवलेलं असते ना. सगळ्या आपल्या स्त्रिया म्हणतात नाही तिचं घर खूपच छान आहे बाबा, स्वयंपाकघर छान आहे, सगळं आहे, म्हणतात की नाही? का तिचंच का असते? कारण तिच्यामध्ये नीटनेटकेपणा हा गुण रुजलेला असते. आणि काही काहीच्या घरामध्ये भांडे पडलेले कुठे माहीत नाही, झाडलेलं नाही, अंगण व्यवस्थित नाही, अंथरुणाच्या घड्या मारलेल्या नाहीत, असं असते ना. पण काही काही स्त्रिया कशा नीटनेटक्या असतात, त्यांनी त्यांच्या अंगामध्ये गुण रुजवलेला असते. आता तुमच्याकडे सुद्धा तुम्ही जर आजपासून ठरवलं की मला नीटनेटकं राहायचं, तर तुमच्या विद्यार्थ्यामध्ये तुम्ही काय करणार आहात, अजून छान प्रगती करणार आहात. कशामुळे? नीटनेटकेपणा हा विद्यार्थ्याचा एक अविभाज्य महत्त्वाचा गुण असतो. जसं प्रामाणिकपणा शिकलो आपण, सातत्य शिकलो, संयम शिकलो, आणि आज आपल्याला काय शिकायचा? नीटनेटकेपणा. नीटनेटकेपणा हा आपल्या आयुष्यामध्ये शेतकरी असो, मजूर असो, इंजिनियर असो, शिक्षक असो, कोणी असो, प्रत्येकाला फार आवश्यक आहे. आवडली गोष्ट?